नमस्कार, T V next मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी श्रीधर कुलकर्णी. सध्या पितृपक्ष सुरू आहे. या काळात अनेकदा भोजनाला बोलावलं जातं. अनेकजण श्राद्धाचं जेवण जेवायला जात नाही, किंबहुना श्राद्धाचं जेवण म्हटल्यावर नकार देत असतात. श्राद्धाचं जेवण अपवित्र असतं का? श्राद्धाचं जेवण जेवावं की नाही, असा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. शास्त्र काय सांगतं हे आपण आज जाणून घेऊया. श्राद्धा दिवशी जेवण करणं आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती करण्यासाठी असतं. जर आपण श्रद्धेनं आणि भक्तीनं हे भोजन घेतलं तर त्यातून पूर्वजांना समाधान प्राप्त होतं असं शास्त्र सांगतं. श्राद्ध हा एक धार्मिक विधी आहे जो आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी केला जातो. या विधीमध्ये भोजनाचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण जेवण हे पूर्वजांच्या समाधानासाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी समर्पित केलं जातं. या दिवशी ज्यांचं श्राद्ध आहे त्यांच्या आवडीचे पदार्थ या भोजनावेळी बनवले जातात, त्यांची आठवण काढली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. यमलोकातून पृथ्वीवर पोचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ भोगावं लागतं. विविध धार्मिक ग्रंथामध्ये जन्म आणि मृत्यूच्या चक्राबद्दल महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. त्या व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ मिळतं आणि त्याच्या कर्मानुसारच शिक्षाही मिळते. हिंदू सनातन धर्मात व्यक्तीच्या मृत्यूनंतर केल्या जाणाऱ्या प्रथा आणि विधींना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक मृत्यूभोज म्हणजेच श्राद्धाचं जेवण आहे, जे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या नंतर दहा, बारा किंवा तेराव्या दिवशी केलं जातं. ही परंपरा बऱ्याच काळापासून चालत आली आहे, परंतु समाजात याबद्दल अनेक प्रश्न उद्भवतात, जसे की श्राद्धाचं जेवण जेवणं योग्य आहे का? मृत्यूभोजनामुळं पाप लागतं का? श्राद्ध भोज भोजनाबद्दल शास्त्र काय सांगतं? अशी काही जणां जणांकडून विचारणा केली जाते. शास्त्रानुसार व्यक्तीच्या मृत्यूनंतर मृत्यूच्या आत्म्याच्या शांतीसाठी दहाव्या, बाराव्या किंवा तेराव्या दिवशी जेवण केलं जातं. शास्त्रात ज्याला मृत्यूभोज, ब्रह्मभोज किंवा तेरवी भोज असंही म्हणतात. हे एक सामूहिक भोजन आहे. हिंदू धर्मात अंत्यसंस्कार हे सोळाव्या संस्कारापैकी शेवटचे मानले जाते. अंत्यसंस्कारानंतर मृत व्यक्तीचं कुटुंब तेरा दिवस शोकात म राहतं. त्याचवेळी मृत्यूच्या दहाव्या किंवा तेराव्या दिवशी ब्राह्मण, नातेवाईक आणि समाजातील लोकांना अन्न दिलं जातं.
या जेवणात मृत्यू मृत व्यक्तीच्या आवडीच्या वस्तू बनवल्या जातात आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ या भोजनाचं आयोजन केलं जातं. गरुड पुराणात मृत्यूभोजनाचा थेट उल्लेख नाही, परंतु तेराव्या दिवशी ब्रह्मभोज आणि दानाचा नियम सांगितलेला आहे. गरुड पुराणात म्हटलं आहे की मृत्यूनंतर आत्मा तेरा दिवस त्याच्या कुटुंबात आणि घरामध्ये भटकत राहतो. तेराव्या दिवशी आत्म्याला ब्रह्मभोज आणि दानातून पुण्य मिळतं, जे त्याला परलोकात मदत करतं. हे भोजन फक्त गरीब आणि विद्वान माणसासाठी असावं, सामाजिक प्रदर्शनासाठी नाही. गरुड पुराणानुसार जर श्रीमंत लोक श्राद्ध सांग श्राद्धाचं जेवण जेवतात तर ते गरिबांचं हक्क हिसकावून घेण्यासारखा पाप आहे असं म्हटलं जातं. महाभारतातील अनुशासन पर्वात श्रीकृष्ण म्हणाले आहेत की अन्न फक्त तेव्हाच घ्यावं जेव्हा अन्न देणारा आणि खाणारा दोघां दोघांचंही मन आनंदी असेल. दुःख आणि वेदनांच्या स्थितीत अन्न खाणं योग्य नाही. त्यानुसार कुटुंब दुःखात बुडालेलं असताना अन्न घेणं नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. दुर्योधनाच्या आग्रहास्तव श्रीकृष्णानं युद्धापूर्वी जेवणाचा जेवण्यास नकार दिला, कारण त्यावेळी त्याचं मन आनंदी नव्हतं. मनुस्मृती श्राद्ध आणि अन्नाचे नियम सांगते. मनु महाराज म्हणतात की श्राद्धात विविध संख्येनं विद्वान ब्राह्मणांना अन्न द्यावं आणि हे अन्न शुद्ध मनाने असावं. मनुस्मृती असेही म्हणते की दुःखात अश्रू ढाळणे निषिद्ध आहे, कारण जे परलोकात आत आत्म्याला दुखावते. सामाजिक शोबाजीसाठी मृत्यूभोजन आयोजित करणं शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. कर्ज घेऊन ते करणं अधिक चुकीचं आहे. मृत्यूभोजन सुरू करण्याचा उद्देश सामाजिक आणि मानसिक होता. जुन्या काळात जेव्हा वैद्यकीय सुविधा मर्यादित होत्या आणि मृत्यूनंतर जंतू पसरण्याचा धोका होता, म्हणूनच घर शुद्ध करण्यासाठी द दशशास्त्र आणि गंगाजल शिंपडणे यासारखे विधी केले जात होते. मृत्यूच्या कुटुंबाला सामाजिक आधार देण्यासाठी आणि त्यांचं दुःख कमी करण्यासाठी तेराव्या दिवशीचा कार्यक्रम आयोजित केला जात होता. नातेवाईकांना नातेवाईक धान्य, भाज्या आणि इतर साहित्य आणून कुटुंबाला मदत करत असत. ते एकतेचं प्रतीक होतं. कालांतराने ही परंपरा परंपरा विकृत झाली. आजच्या काळात हजारो लोकांना अंत्यसंस्काराच्या अंत्यसंस्काराच्या मेजवानीसाठी आमंत्रित के करणं, मोठ मोठा खर्च करणं आणि सामाजिक दबावामुळे कर्ज घेणं सामान्य झाले आहे. हे शास्त्राच्या विरुद्ध आहे आणि गरीब कुटुंबासाठी आर्थिक ओझं बनलं आहे. अनेक विद्वान ही वाईट प्रथा मानतात, जी सामाजिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून योग्य नाही. आजच्या काळामध्ये समाजामध्ये गरीब लोकांना विशेष किंवा निराधार मुलांना जर पितृपक्षामध्ये अन्नदान केलं तर त्याचं पुण्य नक्कीच अधिक चांगलं मिळेल आणि ज्या कोणी व्यक्ती निधन पावलेल्या आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. श्राद्धाचं जेवण जेवावं की नाही अशी अनेक अनेकांच्या मनात जरी शंका असली तरी चांगल्या मनानं आणि आपल्या इच्छेनुसार जर तिथे गेलं तर त्याचं कोणतंही पाप लागत नाही. पण ज्या व्यक्तीचं निधन झालं आहे त्यांच्या आत्म्याला मात्र शांती लाभते, हा एक शास्त्र सांगतं आणि याचा नक्कीच प्रत्येकाने विचार केला तर हरकत नाही.